आजच्या या मंगलमय प्रसंगी आज दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रविवारी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी आज पहाटप्रेमी समूह आणि त्रिरत्न ग्रुप सिद्धार्थ गार्डन या दोन्ही ग्रुपच्या वतीने ऐतिहासिक औरंगाबाद शहरातील सिद्धार्थ गार्डन आणि या गार्डनमध्ये महामानव तथागत भगवान बुद्ध यांच्या भव्य दिव्य मूर्तीजवळ प्रत्येक पौर्णिमा साजरी करणे प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी खिरदान करणे आणि औरंगाबाद शहरातील जेवढे काही बौद्ध उपासक त्या कार्यक्रमाला अगदी सकाळी सकाळी उपस्थित राहतात त्या सर्व उपासकांना वगैरे एवढंच नव्हे तर बौद्ध धर्मामध्ये वृक्षाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे कारण भगवंताच्या जीवनामध्ये कारण भगवंताचं संपूर्ण जीवन उभं आयुष्य कारण सिद्धार्थ गौतम हे एक राजाचा पुत्र असताना सुद्धा त्या राजकुमार सिद्धार्थ गौतमाचे संपूर्ण जीवन राज हवेलीमध्ये न जाता राज महालामध्ये न जाता निसर्गाच्या सानिध्यामध्ये खुल्या वातावरणामध्ये आणि संपूर्ण वृक्षाखाली गेलेला आहे आपण बघतोय सिद्धार्थ गौतमाचा जन्मसुद्धा एका वृक्षाखाली झालेला आहे सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती एका वृक्षाखाली त्यांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे आणि त्यांना महापरिनिर्वाणसुद्धा निसर्गाच्या सानिध्यामध्ये खुल्या वातावरणामध्ये शालवृक्षामध्ये त्यांना आहे महा एवढंच नव्हे तर सिद्धार्थ गौतमाचे उभ्या आयुष्यामधले ऐंशी वर्ष त्यांनी संपूर्ण धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संपूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये खुल्या वातावरणामध्ये ध्यान मनन चिंतन विपशना मेडिटेशन उपासक उपासिकांना राजे महाराजे लोकांना धम्माचा उपदेश करून या निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्यांनी उभं आयुष्य जीवन घातलेलं आहे आणि म्हणून या निसर्गाचं महत्त्व समजून सिद्धार्थ उद्यान पहाट प्रेमी समूह आणि त्रिरत्न ग्रुप सिद्धार्थ गार्डन या ग्रुपच्या माध्यमातून आज ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी वृक्षारोपण रावण्यासाठी आज त्यांनी एक वृक्ष नाही तर कमीत कमी जवळपास वीस ते पंचवीस सुंदर असे वेगवेगळ्या समूहाचे वृक्ष आणलेले आहेत त्यामध्ये वडाच्या आहेत त्यामध्ये आंब्याचे आहेत त्यामध्ये चिंचेच्या आहेत त्यामध्ये बेलाचे झाडं आहेत अशा वेगवेगळ्या प्रकारचे झाडं या ठिकाणी आणलेले आहेत आणि विशेषतः या ग्रुपमध्ये अगदी एका जीवाने काम करणारे हा समूह आहे हा ग्रुप आहे आणि या ग्रुपमध्ये कार्यरत असलेले यांचा आज वाढदिवस आहे खऱ्या अर्थानं बुद्धभूमी मावसाळा येण्याचं कारण तेच एच, हेच आहे की आज त्यांचा वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या निमित्तानं बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी आज वृक्षारोपण होत आहे तेव्हा विनायकराव पाटील ज्यांचा आज बड्डे या ठिकाणी संपन्न करत आहोत असे विनायकराव पाटील यांना मी या ठिकाणी सूचना करतो हो। दोन्ही ग्रुपच्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की आपण समोर येऊन महामानव तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर अगरबत्ती मेनबत्ती प्रज्वलित करावी

त्याचप्रमाणे या मावसाळा येथील सरपंच आयुष्यमान बौद्ध उपासक प्रभाकर घाटे यांना सुद्धा सूचना आहे की आपण समोर या मंगलमय प्रसंगी स्टेजवरती येऊन आपण अगरबत्ती मेनबत्ती प्रोज्वित करावी y gracias अशा पद्धतीने या ठिकाणी ज्यांचा बड्डे आहे वाढदिवस आहे त्यांच्या हस्ते आणि गावचे सरपंच यांच्या हस्ते या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया सर्वांनी हात जोडावं या ठिकाणी तुम्हा सर्वांना आजच्या या मंगलप्रसंगी ज्यांनी तीन महिने थायलंड देशामध्ये वास्तव्य केलं आणि आत्ता मला वाटते आठ दिवस झाले फक्त थायलंड देशातून आलेले भंती जे आहेत आमचे तसे ते गुजराती आहेत हिंदी भाषिक आहेत आणि त्यांचा चांगला गाढा अभ्यास आहे बौद्धमाचा आणि तीन महिने ते थायलंडला वास्तव्याला होते असे पूज्यभनते सारी पुत्तजी हे तुम्हाला त्रिशरण पंचशील प्रदान करतील निश्चित पाटील साहेबांचं फार मोठा पुण्यक्रम आहे की एवढा मोठा भिक्खू संघ या वाढदिवसाला एवढ्या मोठ्या पवित्र भूमीवरती वृक्षारोपण होणं कारण या जागेवरती भगवंताच्या आस्ती आहेत या सेंटरला भगवंताच्या आस्ती आहेत बाबासाहेबांच्या आस्ती आहेत दर धम्म परिषदेला फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि बुद्ध जयंतीला इथे बुद्धाच्या दर्शनासाठी लोक मोठ्या प्रमाणावर येतात आणि सहा डिसेंबरला बाबासाहेबांच्या दर्शनासाठी इथे पूर पटांगणामध्ये जवळ महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि म्हणून हे पवित्र खूप ठिकाण पवित्र ठिकाण आहे बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन पवित्र झालेली आहे आणि म्हणून ही भूमी पावन आहे आणि या पावन पवित्र भूमीवरती विनायकरावजी पाटील यांच्या बड्डेच्या निमित्तानं आज एवढा मोठा भिक्खू संघ उपस्थित राहते आहे त्यांच्या हाताने वृक्षारोपण होते आहे आणि आपण सर्वजण या घटनेला साक्षीदार आहात तर तेव्हा मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं अरह संबुद्ध भगवा बुद्ध भगवंत अभिवादे मी स्वाखातो भगवता धम्मो धम्म नमस्सामि सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि उकास वंदामि भन्ते द्वारतैनं कतं सबं अपराधं खमतुमे भन्ते द्वितीयं पे अति यंपी ऊकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सबबं अपराधं क्षम तुमे भन्ते ऊकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामे अनुग्रहं कत्वा शीलं देतमे भन्ते द्वितीयं पे तृतीयं पे नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स

Haitian pi daangsaran gaca Dutian pisanggang sarang gaca Taam pibudangsaran gacaami

जा पमाद थाना वीरमणि सिखा पदम समादियामि श्री राम असो आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण केलं हे त्रिशरण पंचशील हे केवळ मानवाच्या हिता आणि सुखासाठी आहे कल्याणासाठी आहे हा भगवंताचा हा एक मार्ग दुःखातून तारून दुःखमुक्तीच्या मार्गाकडे जाण्यासाठीचा एक मार्ग आहे आणि तो सील या ठिकाणी आपण सर्वांनी ग्रहण केलेला आहे वेळ आपल्याकडे कमी आहे आणि म्हणून ज्यांचा बड्डे आहे वाढदिवस आहे असे विनायकराव पाटील यांना मी सूचना करतो की आपण समोर स्टेजवरती यावं आपल्या हस्ते या ठिकाणी केक आपण पुढील आपण वृक्षारोपण करणार आहोत प्रत्येकजणं एक एक झाड घेऊन आपण जवळपास आपण ते वीस पंचवीस झाडासाठी आपण जे जे खड्डे केलेले आहेत त्या खड्ड्याकडे आपण जाणार आहोत देवरा राम भेजने देवडे ये काही गमो सी सी पोसूत देते ऑर्डर आले रेडी दिस तरफ कॅमेरा कसा आहे सर तो आ, पार्टी से, ओ, तो थोड़ा सा गुरु गुरुजी तो <laughs> तो को पहला एक पटेल साहब पटी हे इकडे पासून बदल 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 आयचे काय आपले आयला तो तेच आपण पहिले नाही नाही तिकडे तिकडे ना बस थोडा रोड असू देले अच्छा बोल दो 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 ते पाटी नाही गेला थोडा हळोळ या सर्वांची झाली की पुन्हा पुढे जायचं सेल्फी कशी तू बुल कोण त्याच्या आवाज जातो ना आमच्या अण्णा सेल्फी घेते म्हणून म्हटलं अण्णा नन्ने से फरिस्ते कैसे दिल का

घर लावले ना मग पाणी आणून टाकू एक एक सगळ्यांनी एक एक बादली आणून आणून आहे का बाकी आहे

लाइट चित्र है ये माता है कोई क्राइमला है कभी क्या है अरे ये सारा से काम है अरे ये ऐसे इधर ये निकल जाएगा ये यार काल लो इधर बाहर हो गया है ये परी तक नन परी तक आ गया है